हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर अगदी आवर्जून ऑर्डर केला जातो तो म्हणजे चमचमीत असा जीरा राईस. अगदी हॉटेलसारखा जीरा राईस घरी कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जीरा राईस बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 1.5 वाटी तांदूळ घ्यायचा आहे. आता हा तांदूळ व्यवस्थितपणे धुवून 20 मिनिटापर्यंत आपल्याला भिजत घालायचा आहे. 20 मिनिटानंतर आपल्याला तांदूळ स्वच्छ करायचे आहेत आणि त्यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आता आपण काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 वाट्या पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी फुटली की त्यामध्ये जो तांदूळ भिजत घातलेला होता तो आपल्याला ॲड करायचा आहे. तांदूळ ॲड केल्यानंतर आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि हे तांदूळ आता आपल्याला 10 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे शिजू द्यायचे आहेत. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ अगदी व्यवस्थितपणे शिजले गेलेले आहेत. आता आपण ह्या तांदळातलं पाणी व्यवस्थितपणे गाळून घेऊया. आता एका कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 4 ते 5 काळी मिरीचे दाणे, थोडीशी दालचिनी, त्यासोबतच 4 ते 5 लवंग, 1 चमचा जिरा आणि अर्धा चमचा मीठ आपण घालणार आहोत. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थितपणे मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. एका मिनिटानंतर जो भात आपण शिजवून ठेवलेला आहे तो यामध्ये घालणार आहोत. हा भात देखील आपल्याला व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि यालाही व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलसारखा एक एक दाणा मोकळा असलेला जीरा राईस अगदी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.